बघा, खूप काही असे लोक आहेत जे लोक गणामध्ये जास्त विश्वास ठेवतात. आता काही जणांना गण काय हा सुद्धा माहिती नसतो. बघा, जन्म जेव्हा होतो ना त्यावेळेस माणसाची कुंडली काढण्यात येते आणि त्या कुंडलीमध्ये खूप काही गोष्टी असतात ज्या आपल्याला माहिती नसतात. म्हणजे माणूस कुंडली काढतो तो सगळं काही त्याच्यामध्ये लिहून देतो या नक्षत्राच्या या ग्रहाच्या आधारे. तर त्याच्यामध्ये ना एक गण प्रकार असतो आणि गण तीन प्रकारचे असतात, माणूसगण, देवगण आणि राक्षसगण. आणि काही लोकांचं असं म्हणणं आहे, ज्या लोकांचं, ज्या माणसाचं, ज्या व्यक्तीचं देवगण असतो त्यांना ज्या पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटीज असतात ना त्या जास्त अनुभवतात. म्हणजे चकवा, भूत, आत्मा, राक्षस ह्या गोष्टी त्यांना आढळण्याची जास्त शक्यता असते. आता आज मी तुम्हाला हे सगळं का सांगितलं, कारण की आपल्याजवळ याच पद्धतीची एक स्टोरी आहे जी की आदित्य नावाच्या मुलासोबत घडलेला आहे. जो आदित्य आहे तो मूळ पुण्याचा, त्याचा जन्म पुण्यामध्ये झालेला, त्याचे आई-वडील पुण्यामध्ये मूळ राहत होते, म्हणजे मूळ गाव त्याचं पुणंच होतं. पण त्याच्या मामाचं गाव हे थोडंसं आउटसाईडला होतं, खेड्यातलं गाव. आता त्याच्या मामाचे आणि त्यांचे रिलेशन फार चांगले होते. आता मामाचा भासा किती लाडका असतो ना हे त्यांना माहिती आहे, ज्यांना भाषे आहेत, ज्यांना नाही त्यांचं काय सांगता येत नाही. तसं मग जो आदित्य आहे तो मामाचा फार लाडका होता आणि त्याच्या मामाला एक मुलगा होता ज्याचं नाव विठ्ठल असं होतं. तर विठ्ठल आणि आदित्य हे दोघंजण एकमेकांचे इतके जास्त आणि इतके क्लोज फ्रेंड होते ना की ते एकमेकांना काहीही शेअर करायचे, एकदम पर्सनल लाईफमधली डिटेलिंगसुद्धा शेअर करायचे की बाबा माझ्यासोबत आज असं झालं, तसं झालं. आता तुम्हाला जर एखादा क्लोज फ्रेंड असेल तर तुम्हाला माहिती आहे की त्याच्यापासून आपलं काही लपून नसते राहत. तसं आदित्य आणि विठ्ठल एकमेकासोबत राहायचे. तर आदित्य 20 वर्षाचा होता त्यावेळेस तो एकदा मामाच्या गावाकडे गेला आणि त्याच्यासोबत जो काही प्रकार घडला तो फक्त त्याच्याचसोबत घडला आणि ज्याला जे काही दिसत होतं ना ते त्यालाच दिसत होतं, कारण की आदितीचा जो गण होता ना तो देवगण होता. आणि लोक असे म्हणतात की ज्याचा देवगण आहे त्याच्यासोबत अशा गोष्टी होणं कॉमन आहेत. तर दिवाळीचे प्रेड असतो, त्या प्रेडला आदित्य आपल्या शाळेला सुट्ट्या वगैरे लागल्याच्या नंतर आपल्या मामाच्या घरी जातो. आता 20 वर्षाचा आदित्य आणि 21 वर्षाचा विठ्ठल हे दोघंही जण एका वयाचे असल्यामुळं, म्हणजे एका वर्षाचा फरक असणं म्हणजे त्याला काही मोठा फरक नसतात म्हणून, दोघंही एका वयाचे होते, दोघांची बॉन्डिंग चांगली होती आणि दोघंही एकमेकासोबत खूप चांगल्या पद्धतीनं राहत होते. आणि त्यातल्या त्यात आदित्य मामाचा लाडका म्हणल्याच्या नंतर दोघं तर एकदम हवेमध्येच उडायचे. तर अशा प्रकारे त्या दोघा जणांची बॉन्डिंग होती. आणि तो आदित्य आहे तो दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये मामाच्या इकडे गेला होता.
आणि मामाच्या घरी गेल्याच्या नंतर मोकळेपणा राहणं, इकडं फिरणं तिकडं फिरणं, इकडं जाणं तिकडं जाणं, मामाकडं शेत होतं शेतामध्ये जाणं, म्हणजे जे काय आहे ना ते एकदम मौज होती आदित्यची. त्याला रोकटोक कुणी करत नव्हतं त्याच्या मामाच्या इथं. तर एक दिवस आदित्य आणि विठ्ठलने ठरवलं की आपण शेती झोपायला जायचं आहे, कारण की विठ्ठलही त्या अगोदर कधी शेती जास्त करून झोपायला गेलेला नव्हता. कधी कधी एखाद्या वेळेस तो जायचा, पण तेवढा जास्त जायचा नाही, तो सुद्धा थोडासा भित्रा होता. आणि जो आदित्य होता तो तर ऑलरेडी शहरामध्ये असल्यामुळं तो काय शेतात जाण्याचा प्रश्नच येत नव्हता. आदित्यच्या घरी शेत वगैरे काही नव्हतं, बाकी कंपनी वगैरे होती, ते नॉर्मली होतं. तर आदित्यलासुद्धा शेतातला अनुभव घ्यायचा होता आणि आदित्यसुद्धा म्हणला विठ्ठलला की हां आपण जाऊया शेतामध्ये, एक रात्र झोपून पाहूयात. खूप ऐकले की शेतामध्ये खूप शांत मनानं झोप लागते. पण आदित्यला माहिती नव्हतं की त्याच्यासोबत शेतात गेल्याच्या नंतर जो काय प्रकार होणार आहे ना तो फार भयानक होणार आहे. रात्रीला जेवण वगैरे झालं, जेवण वगैरे करता वेळेस जो विठ्ठल आहे तो त्याच्या वडिलाला म्हणला की बाबा आदित्यची इच्छा आहे की आपल्या शेतामध्ये जाऊन झोपण्याची, आम्ही शेतामध्ये जातो आणि झोपी जातो. विठ्ठलचे बाबा म्हणले की नका जाऊ शेतामध्ये, कशाला जाताय, आपल्या घरी झोपायचं आणि लय शेतात झोपायची इच्छा असेल तर छतावर जाऊन झोपा. आपलं खेडंगाव आहे, आपलं काय शहरी गाव नाही की डायरेक्ट वेगवेगळे प्रकार काय होईल म्हणून. जसं शेतामध्ये लागेल तसंच आपल्या छतावर सुद्धा लागते, तुम्ही छतावर जा आणि झोपी जा, शेतामध्ये कशाला जाते, उगाच इचू काढायचं काय झालं तर. पण विठ्ठल आणि आदित्य ऐकायच्या बेतावरच नव्हते. त्यांनी ठरवलेलं होतं की काहीही झालं ना आपल्याला शेतामध्ये जाऊन झोपायचं आहे म्हणजे झोपायचं आहे. आता आदित्य लाडका, आता विठ्ठलने एकदा ट्राय केलं, विठ्ठलचे बाबा नाही म्हणले म्हणून विठ्ठल गप्प राहिला. विठ्ठलने आदित्यला सांगितले की बाबा आपल्या घरचे काय आपल्याला जाऊ देणार नाहीत, पण आदित्यला जायचंच होतं, आदित्यला अनुभव घ्यायचाच होता. आदित्य बसला रुसून, खात्या ताटावरून उठला आणि बेडरूममध्ये जाऊन झोपी गेला. आता त्याचा मामाचा तो लाडका, त्याचा मामाही उठला. आदित्यची रूम जी होती ती आदित्य आणि विठ्ठलची, ती बाहेरून त्याचा दरवाजा वाजवला, अरे आदित्य बाहेर ये, जेवण कर पूर्ण. आदित्य मधातून म्हणतो, मामा मी जोपर्यंत जेवण करणार नाही तोपर्यंत मला तुम्ही शेतात जाऊ देणार नाही, मला शेतात झोपण्यासाठी जाऊ द्या, जर तुम्ही जाऊ दिलं तर मी जेवण करेन. आणि असाही काय प्रॉब्लेम आहे, आम्ही काय आता लहान नाही राहिलो आहेत, 20-20 वर्षाचे झालो आहेत आम्ही, आम्हाला कसली भीती आहे. आणि असंही आपलं शेत खूप चांगलं आहे ना, मला जाऊ देता की नाही? तुम्ही जर जाऊ देत असाल ना तर मी रूमच्या बाहेर निघेल, नाही तर रूमच्या बाहेर निघणारच नाही. आता आदित्यचे जे मामा होते ते थोडेसे विचारात पडले आणि त्यांनी विचार करून त्यांना म्हणलं की ठीक आहे जा. पण आदित्यचे जे मामा होते ना ते आदित्यला आणि विठ्ठलला शेतात का जाऊ देत नव्हते त्याच्या मागचं सुद्धा एक कारण होतं. त्यांच्या शेतामध्ये एक विहीर होती आणि त्या विहिरीमध्ये एका जोडप्यानं जीव दिलेला होता. म्हणजे नवीन लग्न झालेलं होतं आणि नवीन लग्न झाल्याच्या नंतर त्या दोघांमध्येच काहीतरी प्रॉब्लेम झाली होती आणि त्या दोघा जणांनी मध्यरात्री जाऊन त्यांच्या विहिरीमध्ये जीव दिला होता. आणि ही गोष्ट त्याच्या मामाला माहीत होती, आदित्यच्या मामाला. तर त्या कारणामुळं आदित्यच्या मामा त्याला जाऊ देत नव्हते की बाबा उगाच कशाला, गेले, काही झालं तर विनाकारण घेणं नाही देणं नाही, वाजवा रे वाजवा, अशा प्रकारचे त्याच्या मामाच्या डोक्यामध्ये विचार होते. आता खेड्यातले माणसं म्हणल्याच्या नंतर कसं आहे ना, असे काही प्रकार कुठं झालेले असतील ना तर तिथे जास्त जात नाहीत. लोक म्हणतात की खेड्यातले लोक फार अंधश्रद्धाळू असतात, पण काही वेळेस तीच अंधश्रद्धा त्यांना वाचवते. पण या दोघांच्या केसमध्ये असं झालं नाही. हा आदित्य फार रुसलेला होता. मग न इच्छा असताना, म्हणजे इच्छा नसताना सुद्धा आदित्यच्या मामा आदित्यला म्हणले की ठीक आहे, या जेवण करा आणि जा. मग जेवण करता करता आदित्यच्या मामा आदित्यला आणि विठ्ठलला म्हणले की बघा, सरळ जायचं, आपल्या झोपडीवर जाऊन झोपी जायचं, इकडं तिकडं फिरायचं नाही. आता जे विठ्ठल आणि आदित्य होता त्यांचा एक प्लॅन अजून होता. त्यांच्या शेताच्या शेजारी एक संत्र्याचा मळा होता. त्यांना त्या मळ्यामधले जाऊन संत्रे आणायचे होते आणि खायचे होते. आणि त्या मळ्यामध्ये जाण्याची जी रस्ता होता ना, जी वाट होती ना, ती वाट याच विहिरीपासून जाणारी होती. आणि हे आदित्यच्या मामाला माहीतच होतं की हे दोघं जण काय ना काय करामती करण्यासाठी शेताला जात आहेत, दुसरं तर काय काम नाही आहे. तरी पण त्यांच्या मामांनी त्यांना सांगितलं की जा आणि आपल्या झोपडीवर झोपा, दुसरं काहीच कुठंच कशातच जायचं नाही. आदित्य आणि विठ्ठल हो म्हणले आणि जेवण केलं आणि शेताकडे निघले. शेताकडे गेल्याच्या नंतर आदित्यच्या शेती त्याचे वडील, सॉरी आदित्यच्या शेती म्हणजे विठ्ठलच्या शेती विठ्ठलचे वडील कधी कधी जागल करायचे, भिजवणी वगैरेचं काम असलं ना तर ते तिथं जायचे. तर त्यांचं अंथरूण पांघरून तिथं होतं, एक बाज होती, अंथरूण पांघरून होतं. तर यांनी अंथरूण पांघरून टाकलं, बाज वगैरे झोपण्याची रेडी वगैरे केली आणि जे यांचा प्लॅन होता ना संत्रे आणण्याचा, ते यांनी करण्याचं ठरवलं. विठ्ठल आणि आदित्य संत्र्याच्या मळ्याकडे निघले. आता त्या रस्त्यामध्ये ती विहीर होती, ज्या विहिरीमध्ये त्या लग्न झालेल्या जोडप्यांनी जीव दिलेला होता. त्या विहिरीपासून ते इझिली गेले आणि इझिली आले सुद्धा संत्रे घेऊन. ज्यांच्या झोपड्यामध्ये गेले, संत्रे वगैरे खाल्ले, खाल्ल्याच्या नंतर दोघंही झोपी गेले. आता आदित्य तो शहरामधला झोपणारा आणि जो विठ्ठल होता तो खेड्यातला झोपणारा. थोडेफार चिलटं वगैरे डसले, गरमी वगैरे झाली तरी त्याला काय फरक पडत नव्हता विठ्ठलला. पण आदित्यला झोप येत नव्हती, तो फार कन्फ्यूज, त्याला झोपच येत नव्हती. एकदा झोपायचा, पुन्हा जागी व्हायचा, झोपायचा, पुन्हा जागी व्हायचा आणि चारही बाजूने बघितलं तर पुन्हा अंधारच अंधार दिसायचा. त्यामुळं आदित्य थोडा थोडा भिवूसुद्धा लागला. तरीसुद्धा विठ्ठल त्याला म्हणला की अरे आदित्य भिवू नको, काहीच प्रॉब्लेम नाही आहे आणि काहीच भीती नाही आहे आपल्या इथं, तर तू भिवू नको. मग झोपण्याचा प्रयत्न केला, झोप आली नाही. रात्रीचे 11, 11:30, 12चा टाईम गेला. 12:30 वाजता आदित्यचा डोळा लागला आणि 12:30 वाजता आदित्यचा डोळा लागला आणि झोप लागल्या लागल्या त्याला असं वाटलं की कानावर काहीतरी आवाज आला आहे, म्हणून त्यानं डोळे उघडले आणि त्यानं जसे डोळे उघडले तसा तो आजूबाजूला बघतो, ज्या जागेवर तो पहिले झोपलेला होतो विठ्ठलच्या शेजारी त्याच्या बाजूवर, तो तिथं नव्हता. तो एका स्पेशल बाजावर होता एकल्या, आणि ती बाज थोडीशी विठ्ठलच्या अंतरावर होती. म्हणजे विठ्ठल इथं झोपलेला तर आदित्य त्या तिथं पलीकडे झोपलेला. आदित्य इकडं तिकडं बघतो, मी इथं कसा काय आलो आणि ही स्पेशल बाज आणली कोण? आपल्या झोपड्यामध्ये तर एकच बाज होती, मग ही स्पेशल बाज आली कुठून? आदित्य कन्फ्यूज. विठ्ठल सन झोपलेला, घारघूर घुरतोय तो. आदित्य आपल्या बाजूवर उठून बसतो, इकडं तिकडं बघतो, तर त्याची जी बाज होती ना ती तीच बाज होती ज्या बाजूवर विठ्ठल आणि आदित्य झोपलेला होता. मग आदित्य विठ्ठलकडे बघतो तर विठ्ठल त्याच्या बाजूवर झोपलेला होता, पण त्याच्या पलीकडून दोन काळ्या आकृत्या बसलेल्या होत्या आणि त्यापैकी एक आकृती विठ्ठलच्या डोक्यापासून असं काहीतरी उचलायची आणि जवळ बसलेल्या दुसऱ्या आकृतीकडे द्यायची आणि ती घ्यायची आणि तो तो खायचा. आदित्यनं असं पाहिलं. आदित्यला काही समजत नव्हतं की नेमकं व्हायलंय काय म्हणून. आदित्यच्या तोंडामधून आवाजही बाहेर निघत नव्हता की नेमकं हे आहे काय आणि हे दिसतंय काय. याचे हातपाय चरचर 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 कापायला लागले. आता शहरातला मुलगा, त्याला आदत नाही बाहेर झोपण्याची, पहिलेच भीती वाटत होती त्याला. सगळीकडून अंधार दिसत होता आणि त्यातल्या त्यात आता हा असा प्रकार त्याला दिसतोय. आदित्यला उठताही येत नव्हतं, बसताही येत नव्हतं. तो ओरडण्याचा प्रयत्न करतोय, त्याच्या तोंडातून आवाजही येत नव्हता. आणि समोर त्या दोन आकृत्या बसलेल्या, त्यांच्यासमोर विठ्ठल झोपलेला. त्यातली एक आकृती विठ्ठलच्या डोक्यापासून काहीतरी उचलतीये आणि बाजूच्या आकृतीला खायला देते. ती घेतीये खाती, घेतीये खाती. थोडा वेळ असाच प्रकार चालू राहिला.
आणि नंतर अचानक आदित्यला असं जाणवलं की त्याच्या शरीरामध्ये ताकद आली आहे, त्याचं शरीर पूर्णपणे त्याच्या कंट्रोलमध्ये आलं आहे. असं जाणवलं की तो लगेच बाजावरून उठून ताटपणे उभा राहतो आणि समोर घडत असलेल्या प्रकाराकडे बघतो. आता तो विचार करतो की नेमक्या त्याच्या दोन सावल्या विठ्ठलच्या शेजारी बसलेल्या आहेत, त्या नेमक्या आहेत तरी कुणाच्या? त्याला कळत नव्हतं की नेमकं मॅटर काय, कारण की त्या सावल्यांचे जे काही चेहरे आहेत ते आदित्यला दिसतसुद्धा नव्हते. मग आदित्य कशीबशी हिंमत अशी जुटवतो आणि त्या विठ्ठलच्या जागेवर झोपलेला होता तिकडे जाण्याचा ठरवतो. हळूहळू तिकडे जातो, तसं तसं त्या जे सावल्या आहेत असं वाटत होतं की त्या खाता खाता आदित्यकडे बघतायत. आपण नाही का जेवता वेळेस आपण एखाद्या माणसाकडे बघतो तशा प्रकारचं आदित्यला वाटायला लागलं की त्या दोन्ही सावल्या माझ्याकडे बघतायत. पण आदित्यच्या डोक्यामध्ये एक प्रश्न होता की एवढं सगळं होतंय तरीसुद्धा विठ्ठलला जाग का येत नाहीये? आणि आदित्य कन्फ्युजनमध्ये होता की असं काय होतंय. आणि आदित्य त्या विठ्ठलच्या जवळ जातो, ज्या जागेवर विठ्ठल झोपलेला असतो त्या जागेवर. आदित्य त्या दोन सावल्याकडे बघतो आणि खाली न बघता विठ्ठलला हात लावतो, त्याला उठवण्याचा प्रयत्न करतो, तरीसुद्धा विठ्ठल उठत नाही.
आदित्य विचार करतो की विठ्ठल का उठत नाहीये आणि आदित्य त्या विठ्ठलकडे बघतो. त्यावेळेस आदित्यच्या पायाखालची जमीन सरकते, कारण की विठ्ठलचं जे डोकं होतं तो पूर्णपणे उकळून पाकळून तिथं सडलेलं होतं, पडलेलं होतं. त्याच्या डोक्यामधला जो मेंदू आहे तो मेंदू चिथड्या चिथड्यांमध्ये तिथं त्या बाजावर असा विस्कटलेला होता. आणि त्या मेंदूमधला एक एक तुकडा उचलून ती सावली, जी महिलाची सावली होती, ती सावली त्या पुरुषाच्या सावलीला खायला देत होती आणि ती पुरुषाची सावली खात होती. ते जेव्हा त्याचा मेंदू खात होते, त्या मेंदूचा जो खाण्याचा आवाज आहे तो आवाज देखील आदित्यच्या कानावर येत होता. आणि आदित्यने ज्या वेळेस हे सगळं काही प्रकार बघितला ना, त्यावेळेस आदित्यचा चळका पाळ सुटला. त्याला कळतच नव्हतं की नेमकं करावं काय आणि करू नये काय. त्याने असं पूर्णपणे असं एकदम डोळे असे कठोर करून त्या सावल्यांकडे बघण्याचा प्रयत्न केला की नेमक्या त्या सावल्या आहेत कोणत्या आणि त्या सावल्या आहेत काय. पण आदित्यला काहीच दिसत नव्हतं, फक्त काळोख आणि काळोखच दिसत होता. फक्त बाहेरची जी आकृती आहे त्या सावल्यांची त्यांच्यावरून वाटत होतं की त्याच्यातली एक महिला आहे आणि एक पुरुष आहे. आणि नंतर आदित्यला अचानक असं वाटायला लागलं की त्याचे जे दोन्ही पाय आहेत ते जमिनीमध्ये धसायला लागले. जसे आपण चिखलामध्ये चालतो आणि चिखलामध्ये आपले पाय कसे फसतात तशा प्रकारचे पाय त्याचे जमिनीमध्ये फसतायत असं आदित्यला वाटायला लागलं. आणि तो जेव्हा खाली बघतो त्यावेळेस खरंच त्याचे पाय जमिनीमध्ये टोंगळ्यापर्यंत गेलेले असतात. आणि ज्या समोर बसलेल्या सावल्या आहेत, मधात झोपलेला जो विठ्ठल आहे त्याच्या बाजूला बसलेल्या ज्या सावल्या आहेत त्या सावल्यांचे थोडे थोडे चेहरे आता उमटायला लागले होते. काही वेळातच त्या सावल्या एखाद्या शरीरामध्ये रूपांतर व्हावं अशा प्रकारे त्या सावल्या रूपांतर झाल्या आणि आदित्यला स्पष्टपणे त्या दोघांचे चेहरे दिसायला लागले. त्यामध्ये एक महिला होती जी की फार सुंदर होती दिसायला आणि एक पुरुष होता जो की तिच्या शेजारी बसलेला होता. पण त्याची जे दातं होती ती फार भयानक होती, सुळासारखे त्यांची दातं. आणि त्या दातांमध्ये आदित्यला दिसत होतं की त्या दोघं जण विठ्ठलचं जे मांस आहे डोक्याचं ते काढून खात आहेत. आता आदित्यला कळत नव्हतं काय करावं आणि काय नाही. आदित्य चिरकण्याचा प्रयत्न करत होता, त्याला चिरकता येत नव्हतं. त्याच्या अंगाला नुसता घाम, डोळ्यातून पाण्याच्या धारा निघालेल्या आणि तो रडत होता. त्याला काही सुधरत नव्हतं नेमकं करावं काय आणि काय. मग तितक्यात आदित्यच्या खांद्यावर कोणीतरी हात ठेवला आणि आदित्यने मागं वळून बघितलं तर मागं होता विठ्ठल. आणि आता रात्रीचे म्हणजे सकाळचे 3 वाजलेले होते आणि विठ्ठल त्याच्या शेजारी झोपलेला होता आणि त्याने आदित्यच्या खांद्यावर हात टेकून, म्हणजे खांदा असतो ना आपला, याला हलवून आदित्यला उठवलेलं असतं. आदित्य उठतो, बाजावर बसतो, विठ्ठल त्याच्या शेजारी बसतो आणि आदित्य आपल्या शरीराकडे बघतो तर पूर्णपणे घामानं ओला झालेला, त्याच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा येऊ लागल्या. विठ्ठल म्हणतो, अरे आदित्य तुला रडायला काय झालंय? आदित्य म्हणतो की अरे भाई तू बरा आहे ना, तू चांगला तर आहे ना? विठ्ठल म्हणतो, मी चांगलाच आहे, मला काय झालंय, मी तर तुझ्या शेजारी झोपलो होतो, तुझ्या रडण्याचा आवाज आला, मी तुला किती वेळचा उठवतोय, तू उठतही नव्हता, नुसता रडतोय, नुसता वेगळ्या वेगळ्या प्रकारचे आवाज काढतोयस, तुला झालंय काय, काय प्रॉब्लेम झाली आहे का? आदित्य म्हणतो की नाही यार, असं काही नाही, मला वाटतं की मी खूप भयानक स्वप्न बघितलंय. आता आदित्य जे काही स्वप्न त्याला पडलं होतं ते सगळं स्वप्न विठ्ठलला सांगतो आणि सकाळ होताच विठ्ठल आणि आदित्य आपल्या घरी जातात. घरी आल्याच्या नंतर जे आदित्यच्या चेहऱ्यावरचा रंग उडालेला असतो ना, त्यावरून त्याचा मामा ओळखतो की 100% यांचं शेतामध्ये काही ना काहीतरी झालंय. आणि त्याच्यानंतर त्याचा मामा आदित्यला विचारतो की आदित्य काय झालं, तू असा नाराज नाराज का दिसतोयस, तुझा चेहरा असा पडलेला का दिसतोय? त्यावर आदित्य म्हणतो की मामा काहीच नाहीये, मला काहीच प्रॉब्लेम झालेली नाहीये. पण विठ्ठल म्हणतो की आदित्य आणि मी जेव्हा झोपलो होतो त्यावेळेस आदित्य रात्री अचानक रडायला लागला, ओरडायला लागला, त्याच्या डोळ्यातून पाणी वाहत होतं, त्याचं पूर्ण शरीर असं कापत होतं आणि इतकं गरम झालं होतं की त्याच्या शरीराला हातसुद्धा लावता येत नव्हता. मग विठ्ठलच्या वडिलाला थोडंसं विचित्र वाटलं आणि विठ्ठलच्या वडिलांनी आदित्यला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. हॉस्पिटलमध्ये नेल्याच्या नंतर आदित्यला ताप होती, ट्रीटमेंट झालं, मेडिकल झालं आणि सगळं झाल्याच्या नंतर कम्प्लिटली 8 दिवस आदित्य तापेनेच पडलेला होता, तरीसुद्धा त्याची ताप कमी होत नव्हती. त्यावर शेजाऱ्यांनी आदित्यच्या मामाला सांगितलं की याला एका महाराजाकडे घेऊन जा, थोडासा विचित्र प्रकार वाढतोय, तिकडे गेल्याशिवाय याची ताप कमी होणार नाही. कारण की 8 दिवस त्यांनी दवाखाने बदलू बदलू बघितले तरीसुद्धा एक पॉईंट ही ताप थांबली नव्हती त्याची. तर मग त्या महाराजाकडे घेऊन गेले. महाराजाकडे घेऊन गेल्याच्या नंतर आदित्यने, त्याच्या मामाने आणि विठ्ठलने जो काही सगळा प्रकार झालेला आहे तो सगळा प्रकार त्या महाराजाला सांगितला. तो महाराज म्हणला की असं होऊ शकतंय, तुमच्या आसपास काही असं झालेलं होतं का त्या शेताच्या आसपास की त्या घटनेमध्ये एखादं विवाहित जोडपं गेलं असेल? त्यावर आदित्यचे जे मामा आहेत त्यांच्या लक्षामध्ये आलं की बाबा आपल्या शेताच्या खालच्या बाजूनं एक विहीर आहे आणि त्या विहिरीमध्ये नवीन लग्न झालेल्या जोडप्याने जीव दिलेला होता. तर त्याचे मामा म्हणले की हा तसं झालेलं आहे. तर तो महाराज म्हणला की त्याच कारणामुळं आदित्यला असं झालंय आणि तुम्ही जोपर्यंत त्यांच्या नावाचं म्हणजे तुम्ही एक साडी आणि एक ड्रेस कुणाला तरी असं गिफ्ट देणार नाहीत किंवा कुणाला तरी तुम्ही असं भेट देणार नाही त्यांच्या नावावर, तोपर्यंत आदित्यची तब्येत सुधारणार नाही. आता जे ते जीव वगैरे दिलेले होते ते यांच्याच भावकीमधले होते आणि त्याच्यामुळेच यांना ते तसं करायला सांगितलं होतं त्या महाराजांनी. आदित्यचे मामा घरी आले. घरी आल्याच्या नंतर एक साडी घेतली, एक ड्रेस घेतला आणि एका नवीन लग्न झालेल्या जोडप्याला त्यांनी ते गिफ्ट दिलं. आणि नंतर आदित्यचं कुठंतरी थोडंसं बरं व्हायला लागलं. हळूहळू 4-5 दिवसामध्ये त्याची पूर्ण ताप उतरून गेली आणि तो स्टेबल झाला. आणि त्याच्यानंतर आदित्यचे जे मामा होते त्यांनी एक फोटो दाखवला लग्नाचा आणि त्या लग्नामध्ये ज्यांचं लग्न होतं ते दाखवले आदित्यला आणि आदित्यला विचारलं की हे तुला दिसले होते का? त्यावर आदित्य म्हणला की हो, हेच होते, सेम हेच होते, हीच बाई होती आणि हाच माणूस होता. त्यावर त्यांना खात्री पडली की बाबा अशा गोष्टी होऊ शकतात. तर त्यामुळं जर तुम्ही रात्रीच्या वेळेस अशा एखाद्या जागेवर जात असाल की ती जागा थोडीशी विचित्र पद्धतीची असेल, पुन्हा त्याचा जीव दिलेला असेल किंवा काही विचित्र घटना घडलेली असेल, तर तिथं जाणं थोडंसं टाळा. आता ह्या अशा गोष्टी ना प्रत्येक माणसासोबत होत नाहीत, पण ज्यांच्यासोबत होतात ना त्यांना कळतं. आणि अशाच माणसासोबत होतात की त्यांचा जो माइंड आहे तो सेन्सिटिव्ह असतो किंवा रास असते किंवा एखादा गण वगैरेचा काहीतरी फॉल्ट असतो, अशा प्रकारचं असतं. आणि आदित्यचा जो गण आहे तो देवगण आहे असं म्हणत होते. आणि त्या महाराजांनी एक गोष्ट अजून सांगितली होती की जो आदित्यचा देवगण आहे ना त्याच्यामुळं त्याच्या दोन आत्मा आहेत, त्यांनी आदित्यवर थोडंसं हावी होण्याचा प्रयत्न केला होता. आणि जो विठ्ठल आहे त्याचा राक्षसगण होता, त्याला काहीही फरक पडत नव्हता. तर story आवडली असेल तर स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया समोरच्या स्टोरीमध्ये. तोपर्यंत नमस्कार.